जर तुम्ही सर्वांनी आत्तापर्यंत गहू तांदळाच्या रिकाम्या झालेल्या गोण्या किंवा ज्या काही पिशव्या कॅरीबॅग येतात ना अशा अशा पद्धतीच्या बारदाण्यासारख्या, जर त्या तुम्ही आत्तापर्यंत टाकून दिल्या असतील तर इथून पुढे ही चूक कधीच करू नका. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला लगेचच समजेल. तर त्यासाठी मी इथं गहू तांदळाची रिकामी पिशवी इथं कापून घेतलेली आहे. आता ओटीमध्ये जो काही आपल्याला ब्लाऊज पीस मिळतो ना, तो ब्लाऊज पीस शिवण्यायोग्य नसतो, थोडासा हलकाच असतो. मग अशा वेळी तो ब्लाऊज पीस घरामध्येच पडून असतो. तर मी इथं जी काही पिशवी कट करून घेतली त्याला ब्लाऊज पीसची इथं मी इथं शिलाई मारून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मार्किंग करून घेतली आणि त्यानंतर इथं मी ह्या बॅगीला किंवा ह्या पिशवीला असे हँडल किंवा बॅग असेला धरण्यासाठी बंद तयार करून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने मी इथं बॅग तयार करून घेतलेले आहेत. आता संपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर खाली दिलेल्या त्रिकोणामध्ये आहे, तिथं माप वगैरे डिटेलमध्ये मी सांगितलेलं आहे, जाऊन नक्कीच पाहू शकता. अशी ही पिशवी तुम्ही छोटासा बाजार आणण्यासाठी किंवा किराणा सामान आणण्यासाठी किंवा मुलांना शाळेमध्ये डब्बा वगैरे देण्यासाठी नक्कीच बनवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.